अंबाबाई देवीच्या मूर्ती संवर्धनाबाबत धक्कादायक माहिती आता अहवालातून समोर आली आहे. अंबाबाईच्या मूर्तीची गळ्याखालच्या भागाची झीज झालेली आहे आणि 2015 साली झालेल्या रासायनिक संवर्धनातील अवशेषांची ही झीज झाली असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. तर चेहरा आणि किरीट या भागाचे तातडीने संवर्धन करणं आता गरजेचं आहे. तर संवर्धन प्रक्रिया करण्यासाठी वापरले गेलेले साहित्य मूळ पाषाणाशी जुळवून घेऊ न शकल्यानं त्याचे तडे जाऊन थर निघत असल्याचं देखील तज्ज्ञांचं म्हणणं आहे. अंबाबाई देवीच्या मूर्ती संवर्धनानंतर तज्ज्ञ समितीकडून 8 पानी अहवाल न्यायालयामध्ये सादर करण्यात आलाय. तर आपण बघू शकतो रासायनिक संवर्धनातील अवशेषांची झीज झाली असल्याचं कळत आहे. 8 पानी हा अहवाल आता समोर आलेला आहे आणि त्यामधून ही मोठी माहिती कळते आहे. मूर्तीच्या गळ्याखालील भागाची देखील झीज झालेली आहे आणि त्यामुळे आता हा संपूर्ण भाग ठिसूळ झालाय. अंबाबाईच्या मूर्तीची ही झीज झालेली आहे. अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून. रणजित, आपण बघतोय या ठिकाणी रासायनिक संवर्धनातील अवशेषांची झीज झाली असल्याचं कळतंय. गळ्याखालचा जो भाग आहे तो कमकुवत झालेला आहे असं देखील वृत्त प्राप्त होतंय. नेमकं काय घडलंय सविस्तर या अहवालात काय आहे?
अहवाल प्राप्त झालेला आहे. हा 8 पानी अहवाल आहे. गेली अनेक वर्ष अंबाबाईची जी मूर्ती आहे याची झीज झाली होती, याच्यावर वाद प्रतिवाद होते, कोर्टामध्ये केसेस होत्या. जिल्हा प्रशासनाने सुद्धा यावर एकदा संवर्धन केलं होतं. मात्र 2015 साली जे संवर्धन झालं होतं या संवर्धन त्या पाषाणाशी मॅच झालं नाही आणि त्यामुळंच जो भाग संवर्धन केला होता त्याच ठिकाणी गळ्याच्या खाली ओठांवर चेहऱ्यांवर काही तडे गेलेले आहेत आणि हे संवर्धन पुन्हा व्यवस्थित करण्याचं अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. मूर्तीची पुन्हा झीज होऊ नये यासाठी ती अंबाबाईची विशेष काळजी घेण्याच्या काही सूचना या अहवालात दिलेल्या आहेत आणि लवकरात लवकर हे संवर्धन करून मूर्ती पूर्ववत करावी अशा सूचना सुद्धा या अहवालात दिलेल्या आहेत. त्यामुळं याचा ज्या लोकांनी पाठपुरावा केलेला आहे त्यांच्याकडून हा अहवाल प्राप्त झालेला आहे आणि या अहवालामुळं आता कोल्हापूरच्या करवीर निवासिनी अंबाबाई मूर्तीची सद्यस्थिती काय आहे हे समोर आलेलं आहे. या प्रकरणामध्ये जिल्हा प्रशासनानं वारंवार टाळाटाळ केली होती, देवस्थान समितीने टाळाटाळ केली होती. त्या आता हा अहवाल आल्यामुळे
निश्चितच रणजित, आता यापुढे नेमकी कशी काळजी घेतली जाणार आहे ते बघणंही महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेट्ससाठी.